सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपचे अडोतीस सदस्य निवडून आले आहेत. त्यामध्ये पंधरा सदस्य ओबीसी आहेत. त्यातील सहा जणांची नावे अध्यक्षपदासाठी आघाडीवर असून त्यात महिला सदस्यास अध्यक्षपदाचा बहुमान मिळू शकतो. बालाजी नरुटे पोखरापूर, माधवी मोरे उपळाई बुद्रुक, अमृता वाघे टेंभुर्णी, दीपक वैद्य उपळाई ठोंगे, भारती दराडे उपळे दुमाला, रमेश भांजे संत दामाजीनगर, श्रुती भोरगुंडे कुंभारी, रामप्पा चिवडशेट्टी कुंभारी, चैताली मुळे नान्नज असे सदस्य ओबीसी प्रवर्गातून विजयी झाले आहेत. तर शांभवी कल्याण शेट्टी चपळगाव, विमल खताळ कामती बुद्रुक, प्रदीप खांडेकर भोसे, संगीता दुधाळ हुलजंती, वंदना कांबळे मोडनिंब, चेतनसिंह केदार चोपडी या नूतन सदस्यांकडेही ओबीसी प्रमाणपत्र असल्याचं बोललं जात आहे. यापैकीच एकाला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळणार निश्चित आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पत्नी शांभवी कल्याण शेट्टी चपळगाव, बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचे कट्टर समर्थक भारती दराडे उपळे दुमाला व दीपक वैद्य उपळाई ठोंगे, माजी आमदार बबनराव शिंदे, संजय मामा शिंदे यांचे कट्टर समर्थक शिवाजी कांबळे यांच्या पत्नी वंदना कांबळे, दक्षिण सोलापुरातील आमदार सुभाष देशमुख व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या जवळचे रामप्पा चिवडशेट्टी वळसंग, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या कट्टर समर्थक विमल खताळ कामती बुद्रुक यांची नावे अध्यक्षपदासाठी आघाडीवर आहेत. पुढील आठवड्यात ग्रामविकास विभागाकडून अध्यक्षपदाच्या निवडीचा कार्यक्रम जाहीर होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. अठ्ठावीस फेब्रुवारीपूर्वी अध्यक्ष निवडला जाईल असंही सांगण्यात आलंय.